नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी सरावासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर द्वितीय सत्राच्या संकलित मूल्यमापनाच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला मागील वर्षाच्या सर्व प्रश्नपत्रिका सोडवायला मिळतील. इयत्ता सातवी मराठी संकलित मूल्यमापन दोन, एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि तो सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाची वेळही दिली जाईल. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा अशा प्रकारचा असेल. शब्द ऐकून लिही पाच गुणांसाठी. या ठिकाणी आपल्याला कोणतेही असे दहा शब्द ऐकवले जातील आणि ते आपण जर शुद्ध लिहिले तर त्याला आपल्याला पाच गुण मिळतील. अर्ध्या गुणांसाठी एक शब्द असेल. त्यानंतर एक उतारा आपल्याला दिला जाईल आपल्या पाठ्यपुस्तकातला, तो आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. बघा दुसरा प्रश्न, कोणत्या ठिकाणावरून सूर्यास्ताचे विलोभनीय दर्शन घडते? त्याचं उत्तर आहे मुंबई पॉइंट. तिसरा प्रश्न, उतार्यात आलेल्या कोणत्याही दोन निशाचर पशुपक्षींची नावे लिहा. कोल्हे, तरस आणि शृंगी घुबड या चार पक्ष्यांची नावं आलेली आहेत. आपण कोणतेही दोन पक्ष्यांची नावं लिहिली तरी आपल्याला दोन गुण मिळतील. पुढचा प्रश्न, उतार्यात आलेला जिवंत झरा हा कोणत्या अर्थाने आलेला आहे? दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे आणि अचूक पर्यायाला आपल्याला गोल करायचा आहे. तर तो अचूक पर्याय आहे कधी न आटणारा झरा. त्यानंतर ही कविता मनात वाच. एक कविता या ठिकाणी दिलेली, ती आपण वाचायची आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं सोडवायची. बघा पहिला प्रश्न पाचवा, पूर्वी धान्य साठवण्यासाठी कोणते साधन असे? त्याचा क पर्याय बरोबर आहे कणगी. सहावा प्रश्न, माणूस खुशीत का हसायचा? दोन गुणांसाठी. त्याचं उत्तर आहे हिरवेगार रान पाहून. ब पर्यायाला गोल करायचे. सातवा, कवितेतील आई कष्टाळू होती हे कोणत्या ओळीवरून लक्षात येते? त्या ओळी येथे लिही. त्याचं उत्तर आहे पै पाहुण्यांसाठी माय दिवस रात्र खपायची. हे उत्तर लिहायचं आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न, हा उतारा मनात वाच. अजून एक उतारा आपल्याला दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. बघा आठवा प्रश्न, उतार्यातील गाव कोणत्या पर्वताच्या कुशीत आहे? त्याचं उत्तर आहे सातपुडा. पुढचं, आईने फुलवाला भिंगरी म्हणून हाक मारायची असे का ठरवले? तर त्याचं उत्तर आहे क, ती सतत इकडे तिकडे फिरत राहायची म्हणून. दहावा प्रश्न, उतार्यात कालूरामचे वर्णन पुढीलपैकी कोणत्या प्रकारे केलेले नाही? त्याचं उत्तर आहे ब, चंचल आणि खोडकर. पुढचा प्रश्न, हा उतारा मनात वाच. आठवणीतील शाळा आणि शिक्षक या पुस्तकातला तो उतारा आहे. त्याच्यावरचा प्रश्न, वर्गातील बोर्डावर सर्वप्रथम कोणाचे नाव लिहिलेले असे? उत्तर आहे मॉनिटरचे. पुढं, श्री हेर्लेकर सरांनी प्रत्येक वर्गात लावलेल्या बोर्डवर सर्व शालेय व विविध खेळात प्रावीण्य मिळवलेल्यांची नावे लिहिली जात असत, कारण सर्व प्रकारच्या गुणी विद्यार्थ्यांना उत्तेजन देण्यासाठी. पुढचा प्रश्न, शाळा आणि शिक्षण याविषयीच्या कोणत्या कल्पनेला हर्लेकर सरांनी धक्का दिला? योग्य पर्यायाला गोल कर दोन गुणांसाठी. अ, पहिला नंबर मिळवणाऱ्या विद्यार्थ्यालाच शाळेत सर्वाधिक महत्त्व असते. चौदावा प्रश्न, खालील शब्दांचे सामान्य रूप ओळख. घरात घरा, शाळेला शाळे. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळख. जयाने लाडू खाल्ले. जयाने या शब्दाला अंडरलाईन केली म्हणून त्याची विभक्ती आहे तृतीया विभक्ती. पंधरावा प्रश्न, खालील पर्यायातून शब्दांचा संधी विग्रह ओळखून त्याला गोल करायचा आहे दोन गुणांसाठी. क्षणिक, त्याचा संधी विग्रह आहे क्षण अधिक एक. षण्मास, त्याचा विग्रह आहे षट अधिक मास. सोळावा प्रश्न, खालील वाक्यातील क्रियाविशेषण अवयव ओळखून लिही. ते क्रियाविशेषण अवयव वापरून दुसरे वाक्य पुन्हा लिही. दोन गुणांसाठी. बघा वाक्य, सर्कशीतील विदूषक पुन्हा पुन्हा उड्या मारत होता. क्रियाविशेषण अवयव आहे पुन्हा पुन्हा आणि वाक्य राजूने पुन्हा पुन्हा गाणे म्हटले.
त्यानंतर खालील प्रसंग वाच व त्याला कंसातील म्हणींपैकी योग्य अर्थाची म्हण निवडून लिही. बघा तो प्रसंग. अथक प्रयत्नाने एका चांगल्या कामाला सुरुवात केली, पण सतत काही ना काही अडचणी येत होत्या आणि काम मात्र होत नव्हते. म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. ही म्हण या ठिकाणी अचूक बसते. ब भाग, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील योग्य वाक्प्रचार वापरून वाक्य पुन्हा लिही. बघा ते, वर्गात स्नेहसंमेलनाची सूचना येताच सर्व विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. तर त्याचं वाक्य कसं येईल बघा. वर्गात स्नेहसंमेलनाची सूचना येताच सर्व विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. अठरावा प्रश्न, योग्य विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिही. काका म्हणाले, हे शब्द म्हणजे जणू भिरभिरणारे पतंगच. काका म्हणाले स्वल्पविराम दुहेरी अवतरण चिन्हात लिहायचे, हे शब्द म्हणजे जणू भिरभिरणारे पतंगच. उद्गारवाचक चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह कंप्लीट करायचे. ब भाग, खालील वाक्यातील प्रयोग ओळख आणि योग्य पर्यायाला गोल कर. मुलगा चेंडू खेळतो. योग्य पर्याय आहे कर्तरी प्रयोग. तर पुढचा प्रश्न, एक प्रसंग दिलेला आहे, त्या प्रसंगाच्या आधारे आपल्याला संवाद लेखन करायचे लाकूड तोडे आणि राहुलमध्ये पाच गुणांसाठी. राहुल म्हणतो, बघा ते कसं करायचं. अहो दादा, तुम्ही हे काय करत आहात? लाकूड तोड्या म्हणतो, तुला दिसत नाही का, मी झाड तोडत आहे. राहुल म्हणतो, अहो झाड आपल्याला उपयोगी आहेत. लाकूड तोड्या म्हणतो, काय उपयोग आहे त्यांचा? राहुल म्हणतो, ते आपल्याला ऑक्सिजन देतात, सावली देतात. लाकूड तोड्या म्हणतो, एक झाड तोडलं तर काय होत नाही. राहुल म्हणतो, अहो पण सगळेच असे म्हणायला लागले तर एकही झाड राहणार नाही, मग आपण जगायचे कसे? लाकूड तोड्या म्हणतो, तेही खरं आहे, पण मला जळण्यासाठी लाकडे हवीत, मग मी काय करू? राहुल म्हणतो, दादा तुम्ही ती वाळ वाळलेली लाकडे तोडा ना. लाकूड तोड्या तर बरं, मग मी यापुढे हिरवेगार झाड तोडणार नाही. या पद्धतीने त्यांचा संवाद कंप्लीट करायचा आहे. प्रश्न असणार आहे पाच गुणांसाठी विसावा, एका विषयावर आधारित निबंध लिहायचा आहे.
मी शिक्षक झालो तर माझे बालपण, मी संगणक बोलतोय आणि निसर्ग आपला मित्र. या ठिकाणी निसर्ग आपला मित्र या विषयावर आधारित निबंध लेखन केलेले आहे. निसर्ग मनुष्याचा अतिशय घनिष्ठ मित्र आहे व तो मनुष्यासाठी नेहमी उपयोगी ठरत असतो. ज्या पद्धतीने एक खरा मित्र नेहमी प्रत्येक संकटात आपल्यासोबत असतो, त्याच पद्धतीने निसर्गही आपला सोबती आहे. आजच्या युगात निसर्ग आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. अनेक प्रसिद्ध कवी, लेखक, चित्रकार, कलाकार यांनी निसर्गाबद्दल अनेक रचना केल्या आहेत. आपल्या सभोवताली असणाऱ्या सर्व घटकांपासून निसर्ग बनतो आणि हे सर्व घटक आपल्याला मदत करतात, म्हणून निसर्ग हा आपला मित्र आहे. शेवटचा प्रश्न एकविसावा, आधार कार्ड काढण्यासाठी शाळेत शिकत असल्याचा दाखला बोनाफाईड मागणीसाठी मुख्याध्यापकास अर्ज करा पाच गुणांसाठी. बघा, अशा पद्धतीने पत्ता लिहायचा आहे आणि त्यानंतर तो अर्ज लिहायचा आहे. माननीय मुख्याध्यापक सो शाळेचं नाव टाकायचं आहे. विषय आधार कार्ड काढण्यासाठी बोनाफाईड मिळण्याबाबत. महोदय सादर प्रणाम. मी आपल्या शाळेचा सातवी अ चा विद्यार्थी. मला आधार कार्ड काढण्यासाठी शाळेत शिकत असल्याचा दाखला बोनाफाईड हवे आहे, तरी ते मला लवकरात लवकर मिळावे ही विनंती. शेवटी आपली सही वगैरे करायची. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संकलित मूल्यमापन दोनचा मराठी विषयाचा सातवीचा पेपर आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. आपल्याला हा पेपर चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. असाच पेपर आपला असणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून यासारख्या इतर वर्गांच्या इतर विषयांच्या संकलित मूल्यमापन दोन द्वितीय सत्राच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. Thank you.